sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड तालुक्यातील तोरसोळे वळिवंडे परिसरात मोकाट गुरांचा मुक्त वावर असल्यामुळे त्याचा नागरिकांना मोठा त्रास होत आहे. तसेच वाहतुकीला मोठा अडथळा होत आहे. त्यामुळे या गुरांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत असून तोरसोळे वळिवंडे गावात रस्त्यावर बसलेली गुरे मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. या ठिकाणी गुरांचा मुक्त संचार असल्यामुळे या मोकाट गुरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी तळवडे वळिवंडे गावातील नागरिकांनी देवगड पोलीस ठाण्यात निवेदनाद्वारे केली. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
जामसंडे शहराबरोबर तालुक्यातील कित्येक मार्गावर मोकाट गुरांचा त्रास हा होत असतो आणि अशा पद्धतीने देवगड निपाणी मार्गावर वळिवंडे या गावात मोठ्या प्रमाणात ही मोकाट गुरे जात असतात आणि या मोकाट गुरांमुळे जी वाहतुकीची कोंडी होते आणि त्यात छोटे मोठे अपघात होतात, प्रसंगी त्यावेळी नागरिकांना आपल्या शेतीचं देखील नुकसान करून घ्यावं लागतं आणि अशा पद्धतीनं होत असलेलं नुकसान किंवा होत असलेले अपघात याबाबत वळिवंडे येथील ग्रामस्थ आक्रमक झाले आणि एकंदर माहिती घेतली असता वळिवंडे गावात गोशाळा आहे अशी एक बोंबाबोंब किंवा ओरड केली जाते, पण प्रत्यक्षात वळिवंडे गावात कुठल्या प्रकारची गोशाळा नाही. प्रत्येक जण जो येतो तो गाडीतून गुरे आणतो आणि वळिवंडे गावात सोडतो आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी लेखी तक्रार देवगड पोलीस स्थानकाकडे वळिवंडे येथील ग्रामस्थांनी दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने आता आपण संवाद साधणार आहोत तेथील ग्रामस्थ. आपण काय सांगाल, एकंदरीत ही परिस्थिती कशा पद्धतीने आहे आणि मोकाट गुरांचा उपद्रव आपल्याला कशा पद्धतीने होतो?
नेमकं गावामध्ये आत्ता जी गोशाळा तर नाहीच आहे आणि असेल अशी जर जर कोण दावा करत असेल तर त्यांनी ती जबाबदारी स्वीकारायला पाहिजे. त्या व्यक्तीशी आम्ही तसंही बोललो की बाबा तुमची गोशाळा आहे तर तुम्ही ज्या गुरांना योग्य रीतीने कुठेतरी त्याचा पाळणूक करा, रोडवर रात्रीचे येतात त्यामुळे वाहतुकीला येणाऱ्या जाणाऱ्यांचं ॲक्सिडेंट होऊ शकतं आणि अनेक गावामध्ये आजच्या घडीला ॲक्सिडेंट भरपूर झालेली आहे. मग त्यावर उपाययोजना म्हणून आम्ही आज पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे. तुमच्याशी पत्रकारांशी संपर्क करतो आहोत की जेणेकरून मोकाट गुरं जे हाणून गावात सोडतात वळिवंडे गावामध्ये त्यांनी गुरं आमच्या वळिवंडे गावात हाणून सोडू नये. गोशाळा नसल्याचे आम्ही अगदी खास प्रमाण देतो आहोत की आम्ही त्याला साक्षीदार आहोत आणि गावामध्ये सोडल्यामुळे आजूबाजूच्या गावामध्ये सुद्धा ती गुरं कोणी त्याच्या मागे नसल्यामुळे ते फिरत असतात, शेतीचं नुकसान होतं. संध्याकाळी संध्याकाळी सायंकाळी सातच्या नंतर ती गुरं मेन रोडला येऊन बसतात आणि ड्रायव्हर लोकांना समोरून येणाऱ्या गाडीना त्या गुरांचं न दिसल्यामुळे ॲक्सिडेंट होऊ शकतं. आणि अनेक आत्ता वळवंड्या गावामध्ये आजच्या घडीला एक चार दिवसापूर्वी सुद्धा ॲक्सिडेंट झालेला आहे नवरा बायकोंचं, त्यातही ती लोक आजारी आहेत. असं ह्यापुढे होऊ नये आणि वळीवंडे गाव आमचा त्यातून बदनाम होऊ नये ह्या संदर्भात आम्ही हे निवेदन देत आहोत. कोणाची आता त्याच्यामध्ये जे खरे शेतकरी आहेत त्यांची काही गुरं आहेत, ती गुरं त्या कळपात गेली तर त्या कळपातनं ती गुरं बाहेर येऊ शकत नाही, त्यामुळे स्थानिक शेतकरी सुद्धा त्याच्यात बदनाम होत आहेत. ती गुरं पाळणारे आहेत, त्यांची राखण करणारे आहेत आणि त्या राखणेतून सुटलेली गुरं त्या मेळ्यामध्ये जात असल्यामुळे ती गुरं बाहेर येत नाही त्या मेळ्यातून, त्यामुळे तीही गुरं त्यात अडकू शकतात. तर कृपया ती अडकू नये आणि ही मोकाट आहेत त्या मोकाट गुरांचं कोणी जरी तिथे पाळणूक करत असेल तर त्यांनी कृपया ती पाळणूक योग्य रीतीने करावं. रोडवर येणार नाही, गावाला त्रास होणार नाही, आजूबाजूच्या गावातले लोक आम्हाला येऊन विचारणा करणार नाही याची त्यांनी दक्षता घ्यावी, ही आम्ही त्यांना अगदी प-, पत्रकार मार्फत आम्ही तुम्हाला त्यांना एक विनंती करत आहोत. आणि गोशाळा वळीवंडे गावात नसल्या कारणाने आजूबाजूला गोशाळा आहेत, एक वैभववाडी खांबाळेमध्ये गोशाळा आहे, त्यातून दाजीपूरमध्ये गोशाळा आहे, अन्न अजून अनेक असतील, पण आम्ही आज तर या घडीला रात्रीच्या वेळी सातच्या नंतर ती गुरं जर कोणाची असू मग पाळणा म्हणजे खऱ्या शेतकऱ्यांची जरी असली आणि मोकाट गुरं त्यात असली तरी आम्ही ती गुरं संपूर्णपणे ट्रकमध्ये भरणार आणि ती त्या गोशाळेत नेऊन सोडणार या हा, लोक लोक लोकसहभागातून. तर कृपया ग्रामस्थांनी सहकार्य करायचं आहे, पोलिसांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे, चेक पोस्टवर असलेल्या पोलिसांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे, जेणेकरून आम्हाला कुठल्याही ग्रामस्थांना त्रास होणार नाही याची जबाबदारी आम्ही तुमच्यावर सोपवत आहोत. तो गावामध्ये जास्त करून मोकाट गुरांचा त्रास होतोय. हा, आणि ही आम्ही दोन गावांनी आता मोहीम सुरुवात केलेली आहे. आजूबाजूच्या गावांना अजून आम्ही विश्वासात घेतलं नाही, परंतु तोरसोळे आणि वळीवंडे गाव त्या ग्राम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि वळीवंडे ग्रामपंचायत माध्यमातून हा उपक्रम आम्ही राबवत आहोत.
निश्चितपणे एकंदरीत मोकाट गुरांचा प्रश्न हा गंभीर झाला असून ठिकठिकाणी छोटे मोठे अपघात होत आहेत, वाहतुकीची कोंडी होत असते, शेतीचं नुकसान होतं, अशा पद्धतीच्या वाढत्या तक्रारी येत आहेत आणि त्याच अनुषंगाने यापुढील काळात त्यांचा बंदोबस्त संबंधित माणसांनी केला नाही तर त्यावर आम्ही ग्रामस्थ आक्रमक होऊन अशा पद्धतीने त्या गुरा मोकाट गुरांचा बंदोबस्त केला जाईल अशी या ठिकाणी प्रतिक्रिया वळीवंडे येथील ग्रामस्थांनी व्यक्त केलेली आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.